किती रुपयाची आहे ती?
असं पाच सात हजाराचे.
पाच सात हजाराची जी आहे एक लाखापर्यंत.
हा, ऑफरमध्ये नव्वद हजाराची.
ऑफरमध्ये नव्वद हजारापर्यंत आहे. बताओ बताओ कौन सी लेनी है. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहे घरून महत्त्वाच्या गोष्टींसाठी. थंबनेलवरून कदाचित तुम्हाला कळलंच असेल. आणि आमची एक डॉल तयार झालेली आहे इथे. <laughs> ऑफकोर्स खूप थंडी आहे आणि आता आम्हाला तरी थोडीफार सवय झाली आहे, पण प्रथ प- पहिल्यांदा येणाऱ्यांसाठी तर खूप जास्ती अ, थंड वातावरण जाणवतं इथे. त्याच्यामुळे छान कव्हर करून दिलेलं आहे आईला, थर्मल वेअर वगैरे घालून दिलेलं आहे. तर चला मग आता आपण जाऊया. ॲक्च्युली बेबीसाठी खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या आहे, फायनलाइज करायच्या आहे आणि आमच्याकडे अगोदर सगळ्या गोष्टी व- गोष्टी घेऊन ठेवत नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता सगळ्या गोष्टी फायनलाइज करायच्या आहे. तर निघतोय आम्ही घरून, बघूया काय काय बघायला मिळणार आहे. तुम्हाला पण दाखवू. चॅनलसोबत कनेक्टेड राहा, व्हिडिओ कंप्लीट बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. इथे फोटो काढला होता रजतचा जेव्हा गाडी घेतली होती तेव्हा. गरम करून ठेवलीच त्यांनी गाडी आपल्यासाठी. बस तू. तर चला आता मी पण बसते आतमध्ये. आणि अं, गाडी ॲक्च्युली खूप खराब दिसत आहे. अं, दोन तीन दिवस झाले पावसाचे सगळे शिंतोडे उडाले त्याच्यावर पाण्याचे आणि धूळ पण खूप साचली आहे. तर मी रिक्वेस्ट करेल आमच्या मालकाला की गाडी थोडी साफ करून घ्याल.
काय? हो मॅडम.
हं?
हो.
ठीक आहे. आणि मालक म्हटलं बरं, ड्रायव्हर नाही म्हटलं.
आतून साफ आहे मॅडम.
हा, आतून साफ आहे.
आतून साफ आहे मॅडम.
चला आपण निघूया, पोहोचूया एका शॉपमध्ये, कारण ते आउट ऑफ सिटी आहे जरा, त्याच्यामुळे अं, गाडीने जाणं गरजेचं आहे. तर चला आपण जाऊन बघूया काय काय आहे तर. ओके, हो थंड आलं एकदम.
तसं तर पाणी थंड आलं.
चला आम्ही पोहोचलो आता बेबी वन शॉपमध्ये, बघूया काय काय आतमध्ये. तर <laughs> आता आम्ही आलोय हे बघायसाठी. ही आम्ही आमच्या सिटीमधल्या याच्यात बघितली होती आणि ऑफकोर्स रजत रेट विचारते माझ्या आईला. <laughs> आई किती हजाराची, किती रुपयाची आहे ती?
असं पाच सात हजाराचे.
पाच सात हजाराची जी आहे एक लाखापर्यंत.
हा, ऑफरमध्ये नव्वद हजाराची.
ऑफरमध्ये नव्वद हजारापर्यंत आहे. पलटो
Ja, aber macht ja, macht ja keinen Sinn, jetzt einen einzuholen, der dann bei uns direkt.
बाळाला घेऊन जाशील ना मग फिरवायला?
तर आता मी दोन स्ट्रॉलर बघितले या शॉपमध्ये आणि याच्या अगोदरच्या शॉपमध्ये पण अ, काही स्ट्रॉलर बघितले होते. त्याच्या काही क्लिप्स मी अटॅच करते, ते बघू शकता. आता कम्पॅरिझन सुरू आहे, बघू. पण आज फायनल करायचं आहे हे डिसाईड केलेलं आहे, तर बघू काय होतं तर. तर आई यायच्या काही दिवसांपूर्वीच आम्ही आमच्या शहरातल्या एका शॉपमध्ये व्हिजिट केलं होतं. त्या ठिकाणच्या या कार सीट्स आहे. अ, काही कार सीट्स ज्या आहे कमी प्राईसच्या होत्या, काही कार सीट्स खूप जास्ती एक्सपेन्सिव्ह होत्या आणि जास्ती फीचर्सवाल्या पण होत्या. कार सीट बेसिकली कशा असल्या पाहिजे, कार सीटवर लागल्यावर कशी दिसते, तर इथे एक मॉडेल तयार केलेलं होतं. आणि हे सगळं बघत असताना ना एक वेगळाच आनंद होत होता की यार आपण सगळ्या गोष्टी घेऊन अपकमिंग डेजमध्ये आपल्या बाळाला आपल्या स्ट्रॉलरमध्ये किंवा कार सीटमध्ये बसून आपण फिरू शकणार आहोत. तर आम्ही बाळाला बेसिकली काय लागणार आहे, बाळ कशा प्रकारे तिथे कम्फर्टेबली राहू शकेल, या सगळ्या दृष्टिकोनातून ते सगळे जे स्ट्रॉलर आहे, याला कॅरिकॉट म्हणतात, ज्याच्यामध्ये बाळ वर्षभर जे आहे अ, झोपून आपण त्याला फिरवू शकतो. तर त्याच्यामध्ये कम्फर्टेबली राहू शकलं पाहिजे, छान त्याला वारं लागलं पाहिजे, वरून छान त्याला दिसू शकलं पाहिजे, पाऊस असेल तर त्याला व्यवस्थित रेनकोट घालून ठेवू शकलं पाहिजे आणि वरतून छान कव्हर पण झालं झालेलं असलं पाहिजे जर थंडी असेल तर. त्या उद्देशाने आम्ही बघत होतो आणि तिथला स्टाफ पण छान आम्हाला सांगत होता की कशा पद्धतीने तुम्ही ते अ, जे आहे कॅरिकॉट काढून अ, आपण डिक्कीमध्ये जर ठेवायचं असेल आपल्याला तर कशा प्रकारे तुम्ही ते फोल्ड करायचं ते तिने व्यवस्थित सांगितलं. आणि त्याच्यानंतर वर्षभरानंतर तुम्हाला हे जे कॅरिकॉट आहे ते काढून अ, जे दुसऱ्या प्रकारचं एक बेस असतो तो त्याला लावायचा, सो that मुलं जे आहे वर्षभराने छान बसू शकतात, तर ते बसून बाहेरचं सगळं वातावरण बघू शकतील, अशा दृष्टिकोनातून ते परत लावतील. तर या प्रका या ठिकाणी तुम्ही बघाल तर या स्टा तिथल्या एका लेडीने छान असं व्यवस्थित तिथे ते बेस लावून दिलं. ॲक्च्युली तिच्यासाठी पण ते नवीन होतं मॅक्सिकोझीचं, त्याच्यामुळे ती पण थोडी कन्फ्यूज झाली होती. आणि अ, ते तिने लावून दिलं व्यवस्थित, कशा प्रकारे फिरवायचं आहे, काय करायचं आहे, सगळ्या इन्स्ट्रक्शन्स तिने दिल्या. आणि प्रचंड छान वाटत होतं हे सगळे सगळ्या गोष्टी बघत असताना. रजत म्हटलं तू पण एकदा फिरून बघ ना, नंतर तुला असं स्ट्रॉलर घेऊन फिरायचं आहे छान. तर मी पण छान एक चक्कर मारून आली, बघितलं. आणि इथे मेन गोष्ट असं आहे की स्ट्रॉलर्स किंवा कोणत्याही गोष्टी जर असल्या लहान मुलांच्या तर सेफ्टीचा खूप जास्त विचार केला जातो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही कोणतीही गोष्ट घेत असताना चार दुकानं बघतो आणि कुठे छान प्राईसमध्ये एकदम व्यवस्थित आम्हाला वस्तू मिळेल अशाच ठिकाणी आम्ही जाऊन व्यस वस्तू जे आहे विकत घेतो. तर अ, मी ॲक्च्युली दोन तीनच ठिकाणी व्हिजिट केलं, पण बाकी सगळ्या भरपूरशा स्टोअर्समध्ये ॲक्च्युली रजतनी एकट्याने जाऊन व्हिजिट केलं, कारण मला एकदम फिजिबल नव्हतं प्रत्येक ठिकाणी जाऊन व्हिजिट करणं. कारण ऑफकोर्स माझा नववा महिना लागलेला होता आणि नवव्या महिन्यामध्ये ब्लॅडरवर खूप प्रेशर होतं, आपल्याला वॉशरूमला भरपूर वेळा जावं लागतं, ते इतकं इझी होत नाही ट्रॅव्हल करणं. त्याच्यामुळे रजतनी बऱ्याचशा स्टोअर्समध्ये जाऊन विचारपूस केली आणि त्यानंतर मी, आई आणि रजत या बेबी वन शॉपमध्ये आलो.
हे जर असं केलं तिथून उजेड येईल.
हम्म, हम्म.
ठीक आहे, हे एक झालं. त्यानंतर इथून या साईडने पण आहे. हम्म, हे इथून हम्म, इथून हे ओपन होईल.
हम्म, हम्म. हो.
जरी नसेल तरी नुसतं अटकून येईल.
इथे चेन आहे, अशी निघून जाते पूर्ण.
ओके.
पाहिजे असेल सेपरेट पूर्णच काढू शकतो.
अच्छा, मी पूर्णच काढू शकतो. तुला कोणती आवडली?
ही चांगली वाटून राहिली ना.
हं छान वाटतंय.
चांगली वाटून हो.
म्हणजे ही ओव्हरऑल तीस एक हजारांनी महाग आहे त्याच्यापेक्षा, मॅक्सिकोजीपेक्षा.
चार पाच वर्ष पाहायचं का मग?
पाच वर्षासाठी आहे.
पाच वर्षासाठी आहे ना, त्याच्यामुळेच चांगली क्वालिटी घ्यायची आहे ना आपल्याला.
इथे सामान ठेवतो, त्यात पाय बी ठेवायचं तर आहेच.
हम्म. कारला मॅचिंग झाली ती.
हम्म.
B M W car, B M W बाळाची कार, बी एम डब्ल्यू बाबाची कार.
हम्म.
ती पण चालवून पाहिजे दुसरी. ही झाली की ती ती पण चालवून पाहशील म्हटलं. आईने चालवून बघितली ती दुसरी वाली. आणि ती फोल्ड कर, फोल्ड कर, फोल्ड करून दाखव ना. हे इकडे ठेवून दे साईडला आणि ती दुसरी चालवून पहा.
सारखाच फील आहे.
सारखाच आहे.
मजबूत वाटते ना मला. हे बाय, याच्यात ते उजेडासाठी एवढंच आहे.
कोणती मजबूत वाटते?
त्याच्यात पूर्ण हे ते मोठं आहे. तू चालवून बघ ना.
तू बाय ना. हे हलकी आहे.
हम्म.
हे मजबूत वाटते.
मजबूत वाटत आहे.
हातालाच चांगलं.
मळ मळेल किती तो?
बताओ बताओ कौन सी लेनी है. आता आम्ही आलो आहे बेड पाहायला बाळाचा. हा एक खूप सुंदर बेड आहे, खाली रोलर्स पण आहे, जो की असा होतो आणि म्हणजे छोटा मोठा करता तो ॲडजस्टेबल आहे. पण बाळाचं बेड सेपरेट नाही घ्यायचं आहे म्हणून या दोघांनी मला खूप शिव्या दिल्या आहेत. हेच दोघं आहेत ते.
बरोबर आहे.
आणि आत्ता आईने बघितलं हे की हां अरे खूप छान आहे हे, तर असं बाळाला टाकलं हॉलमध्ये वगैरे पण तुम्ही नेऊ शकता, ठेवू शकता, छान आहे छान आहे असं घेऊ शकता. <laughs> अशा चार गोष्टी ऐकल्यानंतर आता फायनली अप्रुव्हल मिळालेलं आहे बेडसाठी. तर ते लहान मुलांना लागण्यासाठी सगळ्याच गोष्टी मिळतात. तर या आहेत स्लीपिंग बॅग्स. तर ते लहान मुलांना ॲक्च्युली अशा एक बॅगमध्ये टाकून असं झोपवून देतात. आणि इथे रूम्स वगैरे जे आहेत छान डेकोरेट केल्या होत्या. आपल्याकडे आपण बाळाला सोबत घेऊन झोपतो, पण इकडे कसं आहे की लहान बाळाला ऑलरेडी एक छान रूम डेकोरेट करतात. तर तशा थीमप्रमाणे तिथे बेड आहे, त्यांचं डायपर चेंजिंग स्टेशन आहे, त्यांची कबर्ड आहे, असं सुंदर असं डेकोरेट करून ठेवलं होतं. सो that upcoming पॅरेंट्सला एक आयडिया येईल की कशा प्रकारे त्यांची लहान मुलांची जी आहे त्याच्या बाळाची रूम असली पाहिजे. तर या ठिकाणी त्याच्यात बेड पण बघत होता की बेड कशा प्रकारे आपण घेऊ शकतो. आणि त्यानंतर आम्ही कार सीट फायनल करायला गेलो.
तर बाळ जे आहे आणि टू पुश पुल, ओके, त्याच्यामध्ये बाळ जे आहे ते एक्झॅक्टली झोपू शकेल व्यवस्थित.
हम्म. ही बेस्ट आहे कार सीट, चारशे युरोपर्यंत आहे.
हा, असं तू म्हणतोय.
तर आम्ही दुकान क्लोज होत आहे ऑल ऑलमोस्ट आणि आम्ही सगळ्याच गोष्टी फायनल केलेल्या आहे. कार सीट फायनल झालेली आहे आमची, त्यानंतर बेड आहे, मॅट्रेस आहे, कोणती घ्यायची काय घ्यायची, आणि ऑफकोर्स आतापासून घेऊन ठेवत नाही, बऱ्याच लोकांमध्ये घेऊन नाही ठेवत. त्यानंतर स्ट्रॉलर आमचं फायनल झालेलं आहे. घरी आल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत आम्ही शेअर करणारच आहोत. तर ओव्हरऑल तुम्हाला आम्ही फीचर्स दाखवले, इथे स्ट्रॉलरच्या काय किमती असतात ते दाखवल्या. जास्तीत जास्त चांगल्यात चांगला घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर बघू आता घरी आल्यानंतर सगळ्या गोष्टी कशा आहेत होतात आणि मेन गोष्ट बाळ त्यामध्ये कसं दिसतं हे जास्ती एक्साइटमेंट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, I hope तुम्हाला ह्या गोष्टींमधनं युजफुल इन्फॉर्मेशन माहिती पडली असेल. तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.